पारोळा पोलीस स्टेशन तर्फेअमली पदार्थ विरोधी निबंध स्पर्धा व रॅलीचे आयोजन. आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 ते 12 वाजेपर्यंत पारोळा पोलीस स्टेशन तर्फे अंमली पदार्थांचे सेवन आयुष्याचा खेळ या विषयावर निबंध स्पर्धा तसेच प्रभात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. सदर प्रभात फेरीमध्ये NES हायस्कूलचे 80 ते 100 विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवला होता. तसेच निबंध स्पर्धेमध्ये प्रथम, द्वितीय व तृतीय आलेल्या विद्यार्थ्यांना पारोळा पोलीस स्टेशनतर्फे ट्रॉफी देऊन विद्यार्थी यांना सन्मानित करण्यात आले. सदर कार्यक्रमास NES हायस्कूलचे मुख्याध्यापक श्री SU Ahire हजर होते. तसेच पोलीस निरीक्षक सुनील सानप, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमरसिंग वसावे व पोलीस स्टेशनचे कर्मचारी व अधिकारी हजर होते. श्री एलिव शिंपी सर यांनी विद्यार्थ्यांना अंमली पदार्थाच्या सेवनाने मानवी जीवनावर काय दुष्परिणाम होतात याबाबत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी देविदास चौधरी, पारोळा.